वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी.
लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती, कारण लाडक्या बहिणी त्यांच्या हप्त्याची अतिशय खूप दिवसापासून वाट बघत होती आणि त्यामुळे त्यांच्या खात्यावरती रक्कम कधी जमा होईल हा सुद्धा त्यांचा प्रश्न होता. तर दोन कोटी चौतीस लाखापेक्षा जास्त महिलांना आता खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्याचा जो आकडा आहे तो सुद्धा समोर आलेला आहे. आधी सदुसष्ट लाख बहिणींना आजपासूनच लाडक्या बहिणींचे जे पैसे आहे, हप्ता आहे पंधराशे रुपयाचा, त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये राहिलेल्या बहिणींच्या खात्यामध्ये सुद्धा ही रक्कम वितरित केली जाणार आहे. याबद्दलचे अपडेट सुद्धा अदिती यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगितलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पैसे आले नसेल तर तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर हे पैसे जमा होणार आहे.